रविवारी आणि सोमवारी दोन दिवस झालेल्या पावसाने जिल्ह्याची दाणादाण उडवली आहे. जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळांपैकी रविवारी अठरा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली तर सोमवारी पंधरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे संकट अधिकच वाढवले आहे. सोमवारी सकाळपर्यंत अनेक तालुक्यातील गावांचा संपर्क तुटला. नद्या नाले तुडुंब भरून वाहत असून वाहतुकीवर परिणाम झाला आहे. काही भागात घरात पाणी शिरले तर काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला. या पावसाचा सर्वाधिक फटका शेतीला बसला आहे. उभे सोयाबीन, कपाशी, मका, काढून टाकलेले सोयाबीन, बाजरी यासारखी हंगामी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आष्टीमध्येही जोरदार पाऊस झाला. यामध्ये आष्टी तालुक्यातील सात गावांमध्ये पूरस्थिती झाल्याने येथील नागरिक अडकून पडले होते. या भागाचे आमदार सुरेश धस यांनी तातडीने यंत्रणेला सूचना दिल्यानंतर एनडीआरएफची टीम दाखल झाली व सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तसेच शिरूर तालुक्यातील सिंदफणा नदीलाही मोठा पूर आला होता. बाजारतळातील नदीच्या कडेला असलेल्या दुकानांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांवरचे संकट अधिकच वाढवले असून शासनाकडून तातडीची मदतीची अपेक्षा नागरिक करत आहेत. अशोक शिंदे, janshakti, बीड.